आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
शिरपूर तालुक्यातील शेमल्या गावाचे सुपुत्र भारतीय लष्करातील जवान स्वर्गीय दिनेश तुफान पावरा यांना लद्दाख येथे कर्तव्य बजावत असताना वीरमरण आल्याची अत्यंत वेदनादायी दुःखद बातमी. वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी देशासाठी शहीद होणाऱ्या भारतमातेच्या या सुपुत्रास भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबाच्या व गावाच्या दुःखात आम्ही सहभागी. Swarajya News नेटवर्क पण सहभागी आहे. शेमल्या गावाचे सुपुत्र आज आपल्याला सोडून आपल्या देशासाठी वीर जवान स्वर्गीय दिनेश पावरा यांचे देशसेवेचे कार्य बजावत असताना आज वीर जवान देशासाठी शहीद झाले आहेत, अमर झाले आहेत. दिनेश हे खूपच मनमिळावू स्वभावाचे होते. त्यांच्या जाण्याने मन हेलावणारी वेदना घडली आहे. शेवाळी फाट्याजवळ महामार्गावर अपघात, बस व कंटेनरमध्ये धडक, 4 जखमी. महामार्ग प्रशासनाकडून होणाऱ्या नियमित दुर्लक्षांमुळे होत आहेत अपघात. नागपूर सुरत या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील धुळे नवापूर रस्त्यावरील साक्री शेवाळी बायपास चौफुलीवर नवापूरकडून येणाऱ्या GJ 12 BX 2377 या कंटेनरने पालघर आगाराची नंदुरबार पालघर बसला MH 14 LX 9741 धडक दिल्याने बसमधील 3 ते 4 प्रवासी जखमी झालेत. जखमींना साक्री येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. नंदुरबारकडून येणारी बस शेवाळी साक्री चौफुलीवर आली असता कंटेनरच्या बसच्या पुढच्या भागाला धडक दिली. यामुळे हा अपघात घडून आलाय. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे गतिरोधकावर बसचा वेग चालकाने कमी न करता व नवापूरकडून वेगात येणाऱ्या वाहनाकडे दुर्लक्ष करत इम्रान पठाण या बस चालकाने चौफुली ओलांडण्याचा प्रयत्न केला. कंटेनर चालकाने वाहन नियंत्रित करीत असताना बसच्या पुढील डावी बाजूला धडक दिली. यामुळे बसच्या पुढच्या भागात बसलेल्या 4 प्रवाशांना दुखापती झाल्या आहेत, तर कंटेनरची चाके निखळली असून कंटेनर व बसचे मोठे नुकसान झाले आहे. जखमींना रुग्णालयात दाखल केले. शेवाळी चौफुलीवर सर्कल देण्याची गरज. शेवाळीजवळच्या महामार्गावरील बायपास पार करताना गतिरोधक किंवा सर्कल नसल्याने अपघाताची भीती नेहमीच असते. याआधीही तेथे अपघात घडून आलेले आहेत. अनेक वेळा या चौकटीवर सर्कल बनवण्याची मागणी होत असून अजूनही त्या तक्रारींची दखल संबंधितांकडून घेतली गेली नाही. अशा अनपेक्षित दुर्दैवी घटनेत बळी जाणाऱ्यांच्या नुकसानाला जबाबदार कोण, असा प्रश्न जनसामान्यांकडून विचारला जात आहे. महामार्गाचे काम घेणाऱ्या ठेकेदाराला मात्र धुळे नवापूर रस्त्यावर होणाऱ्या अपघाताबाबत कोणतेही सोयरसुतक नाही, असा आरोप नागरिक करीत आहेत.
साक्री शहरात भीषण अपघात, विद्यार्थिनीचा मृत्यू, आई गंभीर जखमी. साक्री पिंपळनेर रस्त्यावरील कान नदीच्या पुलावर आज सकाळी एक भीषण अपघात झाला. एका बस आणि दोन दुचाकींमध्ये झालेल्या या अपघातात 4 जण जखमी झाले आहेत, ज्यात दोघं गंभीर आहेत. मिळालेल्या माहितीनुसार MH 40 N 9014 क्रमांकाची बस साक्रीहून पिंपळनेरकडे जात होती, तर MH 39 AK 8546 आणि MH 18 BY 5437 या क्रमांकाच्या दोन दुचाकी पिंपळनेरहून साक्रीकडे येत होत्या. कान नदीच्या पुलावर या तिन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. या अपघातात लक्ष्मी दिनेश जयस्वाल वय 12 राहणार भांडणे, माधुरी दिनेश जयस्वाल वय 40 राहणार भांडणे, जयवंत दंगल सूर्यवंशी वय 35 राहणार साक्री आणि दिनेश रमेश पावरा वय 25 राहणार साक्री हे जखमी झालेत. जखमींना तात्काळ साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यातील लक्ष्मी जयस्वाल आणि माधुरी जयस्वाल यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी धुळे येथे हलविण्यात आले आहे. त्यांना 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने धुळे येथे पाठविण्यात आले. या अपघाताची माहिती मिळताच साक्री पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्यात सहभाग घेतलाय. रुग्णालयात नातेवाईकांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेबाबत साक्री पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. धुळे शहरातील अंजानशाह दाता सरकार यांचा उरूस उत्सव रविवारी हजरत धौर अंजानशाह दाता सरकार रहे अलेह यांच्या समाधी या स्थळी परंपरेनुसार प्रमुख धर्मगुरूंच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा परचम करून या वार्षिक उरूस उत्सवास प्रारंभ करण्यात आला. सोमवार दिनांक 8 रोजी दाता सरकार यांच्या समाधीस्थळावर गुस्ल अभिषेक रात्री 8:30 वाजता करण्यात येईल. तसेच संदल 8:30 वाजता करण्यात आला. तसेच संदल शरीक मिरवणूक ही दिनांक 9 रोजी सायंकाळी 5 वाजता हजरत भौर अंजानशाह दाता सरकार रहे अलैह समाधी स्थानापासून निघेल. येथून ही मिरवणूक शिवाजी रोड मार्गे सरळ महात्मा गांधी पुतळा, नगरपट्टी, खुंट, ताशा गल्ली, मच्छी बाजारातून सरळ चैनी रोड ते पाचकंदीलवरून आग्रा रोड ते कराचीवाला कुंट चौकातून जुन्या महापालिका मार्गे सरळ दर्याजवळ गल्ली नंबर 5 ते किसन बत्तीवाला पारंपरिक वाद्यांसह वाजत गाजत सर्व जाती धर्माच्या भाविकांच्या उपस्थितीत पुन्हा समाधीस्थळावर रात्री सुमारे 10 वाजता पोहोचेल. तेथे मिरवणुकीद्वारे आलेला संदल पवित्र कुराण पठणाने हजरत पीर अंजान शाह दाता सरकार रहे अलेह यांच्या पवित्र समाधी स्थळावर संदल चढविण्यात येईल. तसेच दिनांक 10 रोजी सकाळी 9 वाजेपासून दिवसभर अखंडपणे लंगर अर्थात भंडारा महाप्रसादाचे आयोजन समाधी परिसरात भाविकांसाठी करण्यात आलेले आहे. वार्षिक उत्सवानिमित्त आयोजित या सर्व कार्यक्रमात भाविकांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असे आवाहन हजरत पीर अंजानता दाता सरकार रहे अलेह कमिटीचे अध्यक्ष आरिफ खान, हाजी मेहबूब खान पठाण, हाजी इक्बाल नूर मोहम्मद तसेच सर्व विश्वस्त मंडळ व समस्त उरूस कमिटी सदस्यांनी केले आहे. दरम्यान हजरत पीर अंजान शाह दक्षता सरकार यांच्या उरूस कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे या 15 दिवसांच्या त्यांच्या उरूस कालावधीत धुळे शहरासह महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक व राजस्थान आदी राज्यातून भाविक समाधीस्थळी हजेरी लावतात व नवसाला पावणाऱ्या विविध नवस फेडून या देवस्थानावर आपली श्रद्धा व्यक्त करतात.
धुलिया शहर के सूफी संत पीर अंजन शाह दाता दरगाह ईदगाह मुसाफिर खाना कब्रिस्तान मस्जिद ट्रस्ट का अध्यक्ष हाजी आरिफ का महबूब खां पठान आपके सामने बयां करना चाहता हूं कि धुलिया शहर के सूफी संत पीर अंजन शाह दाता दरगाह इनका हर साल की तरह इस साल भी संदल मुबारक मनाया जाएगा। जैसे कि तारीख 7/9/2025 को हमारे धर्मगुरु के हाथों से ध्वजारोहण परचम कराया जाएगा। इसी तरह तारीख 8/9/2025 को अभिषेक यानी कि सरकार का गुस्ल शरीफ बाद नमाज ईशा किया जाएगा। और बरोज़ तारीख 9/9/2025 को यानी मंगल के रोज़ संदल शरीफ दाता सरकार की दरगाह से निकाला जाएगा। और हर साल की तरह जैसा रूट है, हमने प्रशासन से परवानगी के लिए परमिशन मांगी है। उस परमिशन के हिसाब से हर साल की तरह उसी रूट से संदल शरीफ निकाला जाएगा। और दरगाह शरीफ पे रात 10 बजे आने के बाद में कुरान शरीफ की तिलावत करने के बाद में संदल शरीफ चढ़ाया जाएगा। और इसी तरह 10 तारीख को 10/9/2025 बुध के रोज़ सुबह 9 बजे से लेके रात के 10 बजे तक के भंडारा का कार्यक्रम किया गया है। तो मेरे सभी धर्मों के भाइयों और बहनों से गुजारिश है कि इसका लाभ उठाए और दरगाह शरीफ पे हाजिरी लगा के सवाब दारैन हासिल करें।
शिंदखेडा तालुक्यातील मौजे विखुर्ले गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेचे आदर्श शिक्षक राहुल पाटील सर यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद मराठी शाळा विखुर्ले येथे गेल्या 6 ते 7 वर्षापासून शाळेत कार्यरत असलेले उपशिक्षक राहुल पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण, क्रीडा, स्पर्धा, संस्कृती तसेच महापुरुषांची जयंती व पुण्यतिथी, स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिवस, संविधान दिवस, मराठी, इंग्रजी, हिंदी, गणित, बुद्धिमत्ता कौशल्य असे अनेक विषयांवर शिक्षणाची कास धरून विद्यार्थी बालमित्र घडवलेत. आदर्श शिक्षक राहुल पाटील सर यांची बदली झाल्याबद्दल ग्रामपंचायत विखुर्ले सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून निरोप समारंभ व सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विखुर्ले गावातील माजी सरपंच गुलाबराव संभाजी पाटील आणि ग्रामपंचायत विखुर्ले यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित निरोप समारंभ कार्यक्रम गावातील समस्त ग्रामस्थ, युवक, माता, पालक शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. निरोप समारंभाच्या कार्यक्रमानिमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती शिंदखेडा माजी सभापती जिजाबराव पाटील, पोलीस पाटील संघाचे धुळे जिल्हा अध्यक्ष प्रकाश पाटील, विखरण गावाचे सरपंच महेंद्र पवार, कामपूर गावाचे सरपंच विष्णू पाटील, जोगशेलू गावाचे सरपंच नितीनदादा देसले, रहीमपुरे गावाचे सरपंच अरुणजी पाटील, जोगशेलू गावाचे उपसरपंच किरणदादा आणि ज्यांच्याकडून शाळेसाठी पेंट खरेदी करून शाळा रंगीबेरंगी केली असे कृष्णा पेंटचे संचालक पंकज गिरासे, शुभम हार्डवेअरचे मालक देवेंद्र भाऊ गिरासे, विखुर्ले गावाचे सरपंच जनाबाई भील, उपसरपंच जगन्नाथ बापू केदार, सोनुशेल गावाचे माजी उपसरपंच राहुल गिरासे, विखुर्ले गावाचे माजी सरपंच जगदीश तिरमले, पिंटू शेठ, महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक विद्यालय विखुर्लेच्या मुख्याध्यापिका रेखा पाडवी मॅडम व विलास पाटील सर व सर्व शिक्षक, विखुर्ले गावाच्या ग्रामसेविका रोहिणी पवार, तलाठी स्नेहल पाटील, जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र चौधरी सर यांची कार्यक्रमासाठी उपस्थिती होती. विखुर्ले गावाचे माजी सरपंच गुलाबराव पाटील यांनी शाळेतील शिक्षकांनी मागील 6 वर्षात केलेल्या धडाडीच्या कामांचा पाढा वाचला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिजाबराव पाटील यांनी अशी शाळा आणि असे शिक्षक मी माझ्या 40 वर्षाच्या राजकीय कालखंडात पहिल्यांदा बघितले असे प्रतिपादन केले. आलेल्या पाहुण्यांनी शाळेचे बदललेले रूप पाहून गौरव उद्गार काढले. शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र चौधरी सर आणि श्री राहुल पाटील सर यांनी मिळून शाळेच्या गुणवत्तेत आणि भौतिकतेत जे बदल केले त्याबद्दल गावकऱ्यांनी जाहीर आभार मानले. चौधरी सर शाळेचे सरसेनापती होते म्हणून माझ्यासारखा मावळा इथे काम करू शकला असे प्रतिपादन राहुल पाटील सर यांनी त्यांच्या भाषणात केले. त्यांनी आपल्या भाषणात समस्त ग्रामपंचायत टीम, गावकऱ्यांचे व पालकांचे मनापासून आभार मानत असताना विखुर्लेकरांची आठवण कायम मनात राहील असे भावनिक शब्दोद्गार काढलेत. रामनगर शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर वाघ सर, सहशिक्षक प्रवीण पाटील सर यांनी चौधरी सर व पाटील सर यांचा सत्कार केला. त्याचबरोबर देगाव शाळेचे मुख्याध्यापक तथा शिंदखेडाचे केंद्रप्रमुख शिंदे सर आणि सहशिक्षक राकेश बागुल सर यांनी शाळेच्या दोन्ही शिक्षकांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. राहुल पाटील सर यांच्या बदलीमुळे शाळेचेच नव्हे तर संपूर्ण विखुर्ले गावाचे वातावरण सुन्न झाले होते. गावकरी, मुले, माता, पालक तहान भूक विसरून कार्यक्रमास्थळी रडत होते. सर्वांनी साश्रुनयनांनी राहुल पाटील सरांना निरोप दिला. शिंदखेडा तालुक्यातील बेटावद येथे ईद ए मिलाद सण मुस्लिम बांधवांनी यंदा 2 दिवस पुढे करून शुक्रवारऐवजी सोमवारी मोठ्या उत्साहात आणि पूर्ण शांततेत साजरा केला. सामाजिक एकात्मता, भाईचारा आणि शांततेचा संदेश देत पैगंबर हजरत मोहम्मद यांची जयंती गावात मोठ्या श्रद्धेने पार पडली.
संध्याकाळी 5:30 वाजता जुलूसाला सुरुवात झाली. प्रमुख मार्गाने सजविलेल्या वाहनांसह मिरवणूक काढण्यात आली. नाते शरीफ पठण, दरूद पठण, इस्लामी ध्वज, रोषणाई व धार्मिक घोषणांनी गावाचे वातावरण भक्तिमय झाले होते. युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून ईद ए मिलादच्या मिरवणुकीत उत्साह वाढवला. बाजारपेठेतून मार्गक्रमण करत मिरवणूक मदिना जामा मस्जिद येथे येऊन दुआ पठणाने सांगता झाली. यावेळी मौलाना आलमगीर रजवी यांनी विश्वशांतीसाठी विशेष प्रार्थना केली. या कार्यक्रमासाठी बेटावद मुस्लिम पंच कमिटी व मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम निर्विघ्न पार पडावा यासाठी नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Vijay Aher, Ravindra Mahale, head constable Lalit Patil, Yogesh Gite, Narayan Gawali, police Naik Bhura Patil, Vinod Koli, Shri Sonawane, Suraj Sawale तसेच होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. जिल्हा शल्य चिकित्सक व अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम यांना शिवसेना उबाठा पक्षाच्या जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य स्वच्छतेबाबत घातला घेराव. बाह्य आवाराची स्वच्छता, रुग्णांना बसायला बाकडे, पार्किंगची व्यवस्था पूर्ण न केल्यास आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू देणार नाही शिवसेना. धुळे शिवसेना उबाठा वतीने गेल्या महिन्याभरापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता RR Patil यांना जिल्हा रुग्णालयातील ड्रेनेजच्या संदर्भात जिल्हा रुग्णालयात पुराचे पाणी साठत असल्याबाबत निवेदन देऊन लवकरात लवकर कार्यवाही करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले होते. जिल्हा रुग्णालयातील त्यातलंच उद्घाटन येत्या 4 दिवसानंतर राज्याच्या आरोग्यमंत्री यांच्या हस्ते होणार असून अद्यापही जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य आवारात प्रचंड कचरा, काटेरी झुडपे तसेच ड्रेनेजचे पाणी गटारीच्या स्वरूपात वाहत असून जिल्हा रुग्णालयाचे अपघात विभागाच्या बाजूने येणाऱ्या नाल्याची स्वच्छता न झाल्याने हे पाणी संपूर्ण जिल्हा रुग्णालयाच्या आवारात साठत असून गेल्या 2 दिवसांपूर्वी जिल्हा रुग्णालयाचे अपघात विभाग तसेच सर्वसामान्य रुग्णालयात देखील शिरले होते. या संदर्भात शिवसेनेने जिल्हा शल्यचिकित्सक यांची वेळोवेळी भेट घेऊन या संदर्भात उपाययोजना करण्याचे आवाहन केले होते. परंतु जिल्हा शल्यचिकित्सक व अधीक्षक अभियंता बांधकाम विभाग यांच्या त्या कामावरून बेबनाव असल्याने जिल्हा रुग्णालयाच्या अंतर्गत महिला रुग्णालय किंवा कॅथलॅब व आतील इन्फ्रास्ट्रक्चर संदर्भात उपाययोजना झाल्या असताना देखील रुग्णांना या रुग्णालयात आपला ऋण दाखल करताना असंख्य समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या बाबतीत जिल्हा रुग्णालयाच्या कॅथ लॅबचे उद्घाटन आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते होत असताना जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य समस्येबाबत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आक्रमक पवित्रा घेत धुळे महानगरपालिका स्वच्छता विभागाचे अधिकारी तसेच जिल्हा शल्य चिकित्सक तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांना घेराव टाकून या संदर्भात उपाययोजना करण्याचे आवाहन केले.
या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग व तसेच जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यातील बेबनाव स्पष्टपणे दिसून आलाय. जिल्हा रुग्णालयातून जाणाऱ्या नाल्याची सफाई तसेच अंतर्गत विभागाची सफाई याचे काम पूर्णपणे महानगरपालिका स्वच्छता विभागाचे असून त्या संदर्भात महानगरपालिका आयुक्तांशी देखील संपर्क साधून युद्ध पातळीवर या आवारात स्वच्छता करण्याचे आश्वासन जिल्हा शल्य चिकित्सक व अधीक्षक अभियंता यांनी यावेळी दिले. या आवाराची स्वच्छता तसेच रुग्णांना सुविधा उपलब्ध न करून दिल्यास आरोग्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कॅथ लॅबचे उद्घाटन प्रसंगी आरोग्यमंत्र्यांना घेराव टाकण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी शिवसेनेचे अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, सुनील पाटील, प्रशांत भांबरे, निंबा मराठे, शिवाजी श्रीसाळे, कपिल लिंगायत, पिनू सूर्यवंशी, निलेश कांजरेकर, ज्योती चौधरी, विष्णू जावडेकर, योगेश पाटील, नासिर पिंजारी, वैभव पाटील, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
पावसाळ्याचे दिवस असताना उन्हाळ्यामध्ये सुद्धा या बाह्य आवाराची या ठिकाणी सफाई होणं गरजेचं होतं. जो संबंधित ठेकेदार या ठिकाणी आहे त्या ठेकेदाराने डॅबरेज या ठिकाणी अस्ताव्यस्त या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. आपण जर मागच्या भागामध्ये सुद्धा गेलो सर्जिकल वार्डाकडे तर त्या ठिकाणी देखील ही परिस्थिती त्या ठिकाणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या 2 दशकांपासून अत्यंत संवेदनशील असलेल्या या विषयावरती आम्ही आंदोलन करतोय, पाठपुरावा करतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये युतीचं शासन असताना कोट्यावधी रुपये आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दादा भुसे पालकमंत्री असताना या सिव्हिलसाठी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. त्यामुळे आमचा या ठिकाणी प्राथमिक हक्क होता की या ठिकाणी शिवसेना आंदोलन करते या अधिकाऱ्यांना फक्त धाऱ्यावरती धरण्याकरता नाही. या ठिकाणी पाटील साहेब असेल किंवा देवगावकर साहेब असतील यांच्याशी आमची कुठल्याही प्रकारची वैयक्तिक दुश्मनी नाही. पण या ठिकाणी आतल्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जर एकीकडे देवगावकर साहेबांनी चांगलं जर केलं असेल तर बाहेरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम या ठिकाणी PWDचं आणि महानगरपालिकेचं आहे. तर आता आमची अशी मागणी आहे की RR Patil साहेबांनी ती मागणी आमची ग्राह्य धरून लवकरात लवकर हा बाह्य परिसर जो आहे तो स्वच्छ करून आम्हाला अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीचा करून द्यावा ही नम्र विनंती आम्ही परत पुन्हा एकदा करतोय आणि जनतेसाठी करतोय. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी देवगावकर साहेबांचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे, RR पाटलांचं देखील जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. आंदोलनामधनं अधिकाऱ्यांशी वादविवाद हे होत असतात, त्याच्यामुळे साहेब तुम्हाला दोघांना विनंती आहे की तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा गैरसमज न करता आम्ही या ठिकाणी जनतेकरता आलेलो आहे. तुमच्या दोघंही डिपार्टमेंट हे पब्लिक सेक्टरचे डिपार्टमेंट आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला देखील आमचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घ्यावं लागेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या जिल्हा रुग्णालयाकरता जे जे काही करता येईल ते ते आम्ही करायला तयार आहोत.
100 खाटांचं महिला रुग्णालय ते काम PWDकडे आहे. त्याचे गेल्या 1.5 वर्षापासून शासनाने पैसे दिले नाही, त्याचं देयक बाकी आहे.
त्याच्या बाहेरचा प्रिमासिस
हां, बिल्डिंगचं काम पूर्ण झालंय. त्या टेंडरमध्ये त्या इमारतीच्या समोरचा रस्ता करून देण्याची तरतूद आहे, पण त्या कॉन्ट्रॅक्टरचं अजून बिल्डिंगचंच बिल भेटलं नाही, त्याच्यामुळे तो रस्त्याचं काम करत नाही. शासनाने त्या कामाला निधी दिला, पण तरीसुद्धा शिवसेनेकडून किंवा सगळ्या जनतेकडून ते हॉस्पिटल लवकरात लवकर सुरू करावं अशी मागणी होती. त्याच्यामुळे ते 100 बेडेड हॉस्पिटल या क्षणाला सुद्धा भौतिकदृष्ट्या पूर्ण झालं आहे, इलेक्ट्रिक फिटिंगसह पूर्ण झालं आहे. आता सिव्हिल सर्जन साहेबांनी त्यांच्याकडे उपलब्ध असलेली जी साधन सामुग्री, पलंग असतील, काय जे असतील, त्याचं इन्स्टॉलेशन सुद्धा आता चालू केलं आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.